आई राजा उदो उदो, आई तुळजाभवानी माता की जय. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आसनगाव ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल जय श्रीराम लोकल ग्रुप यांच्या वतीने दसरा सणानिमित्त लोकलची मनोभावे पूजा करण्यात आली. आपणच आपले सण उत्सव साजरा केले पाहिजेत. आपली संस्कृती आपणच टिकवली पाहिजे. लाखो प्रवाशांना कामावरती व घरी सुखरूप पोहोचवणारी मुंबईची लोकल अर्थातच मुंबईची जीवनवाहिनी होय. ऊन असो, वारा असो की पाऊस असो, काही असलं तरी वेळेत कामाच्या ठिकाणी पोहोचवणारी ही आमची लोकल. आम्ही सर्वजण पहाटे लोकल सजवण्यासाठी रिटर्न प्रवास केला व लोकल सजवली. सर्वजण आनंदाने एकमेकांना मदत करत अतिशय उत्साहाने लोकलची सजावट केली. मित्रांनो, लोकल ही केवळ ट्रेन नसून ती आमच्यासाठी जीवनदायिनी आहे. तीच आमची आई माऊली आहे. वर्षानुवर्ष एकाच लोकलमध्ये आणि एकाच वेळेत आम्ही या ट्रेनने सर्वजण सुखरूप प्रवास करत असतो. रंगीबेरंगी पताका, फुलांच्या माळा लावल्या व आम्ही डब्यांची अतिशय चांगल्या प्रकारे सजावट केली. प्रथमतः विद्येची देवता असलेल्या सरस्वती देवीची पूजा केली. एक एक जण करून सर्वांनी मनोभावे पूजा केली. आमच्या डब्यातील जी वयस्कर आहेत त्यांना सर्वप्रथम आम्ही पूजेचा मान दिला. तसेच आरती व पूजा झाल्यानंतर आमच्या ग्रुपमधील उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व मोटरमॅनचा शाल आणि श्रीफळ देऊन सत्कार केला. आमच्या डब्यातील चार सदस्यांचा सत्कार केला. मित्रांनो, मुंबई लोकलमध्ये दररोज पंच्याहत्तर लाखाहून अधिक प्रवासी प्रवास करत असतात, जो एकूण भारतीय रेल्वेच्या प्रवासी संख्येच्या अर्ध्याहून जास्त आहे.
सर्वांना कामावरती व घरी सुखरूप पोहोचवण्याचे कार्य करणाऱ्या एका मोटरमॅनचा आम्ही सत्कार केला. नंतर नाश्ता केला. अशा प्रकारे जय श्रीराम ग्रुप आसनगाव ते छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलतर्फे श्रीरामांचा आदर्श घेऊन रावणरूपी अहंकाराचा नाश करत दसरा हा सण मोठ्या उत्साहाने साजरा केला मित्रांनो.